पक्ष आला, चिन्ह आलं, आता नवं. राष्ट्रवादीबाबत अमोल मिटकरी यांची मोठी घोषणा. राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह ajitpawar गटाला दिल्यानंतर आता आणखीन एक नवी गोष्ट समोर येणार आहे. राष्ट्रवादीचे नेते विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी ही घोषणा केली आहे. पक्षचिन्ह आम्हाला दिलेलं आहे, पक्षाचं नाव देखील आमच्याकडे आहे, त्यामुळे घड्याळ तेच आहे, फक्त वेळ नवी असणार आहे आणि हाच आमचा नवीन नारा आहे, असं अमोल मिटकरी म्हणाले. एक नवीन गाणं आम्ही या निमित्ताने तयार केलेलं आहे. घड्याळ तेच वेळ नवी असं या गाण्याचं शीर्षक आहे. अजितदादांच्या परवानगीने लवकरच हे गाणे आम्ही लॉन्च करू, असं अमोल मिटकरी यांनी सांगितलेलं आहे. राज्य सरकारने निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे त्यानुसार पक्षाचे कार्यालय ताब्यात घ्यायचे की नाही याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. अजितदादा जे सांगतील त्याप्रमाणे पुढील दिशा ठरवली जाईल. पक्षाचं कार्यालय वेळ पडली तर आम्ही ताब्यात घेऊ, त्यामध्ये कुठलेही दुमत नाहीये, असंही अमोल मिटकरी म्हणाले. काही उपटसुंबांना कामधंदे राहिलेले नाही. संजय राऊत म्हणा किंवा मुंब्र्याचा भाई म्हणा, या सगळ्यांना कुठलेही कामधंदे राहिलेले नाहीत, त्यामुळे त्यांना काय बडबड करायची ते करू द्या. आमच्याकडे 50 आमदार आहेत. येत्या काळामध्ये आमचे आमदारांची संख्या अजून जास्त वाढेल. जे उरले सुरले आमदार आणि खासदार आहेत ते देखील आमच्याकडे येतील, असं अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे.
निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा आम्ही सर्व विनम्रपणे स्वीकार करतो. आदरणीय अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. यावर आज शिक्कामोर्तब झालंय. आमची सर्वांची मेहनत या पाठीशी आहे आणि सर्वांनी मेहनत घेतली आणि त्याचा इलेक्शन कमिशननी जो निकाल दिला त्याचा विनम्रतापूर्वक आम्ही सर्व स्वीकार करतो.
आमदारांची संख्या वाढेल या निकालानंतर आमदारांची संख्या वाढेल का?
नक्कीच आज पक्ष आणि पक्षचिन्ह सोबत असल्यामुळं एक खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच भविष्यात तुम्हाला वेगळं चित्र दिसेल.
पण तुमच्यावर टीका काय होते सर? सर, टीका होते की पक्ष चोरला.
टीका करणाऱ्यांना टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो लोकशाहीमधला त्यांचा अधिकार आहे. मी तुर्तास इतकंच
सध्या बैठक सुरू आहे.
सांगेल, बैठक संपली. आता बैठकीला पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, नियमित मंगळवारची बैठक जी असते त्या बैठकीला आम्ही आहोत आणि त्याच्यामुळे आज जो निवडणूक आयोगाचा निकाल आलाय त्यावर आमचा आनंद आहे. बाकी कोण काय म्हणतं आम्ही त्याच्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.